महाराष्ट्राच्या मातीवर आणि माणुसकीवर प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या बंधू भगिनींना माझा मानाचा मुजरा. आल्यापासून ऐकतोय, प्रत्येकाच्या बात भाषणात कुठेतरी जातीचा स्पर्श होतो. आपण या भिंती कधी तोडणार आहोत? संतोष देशमुख स्वतःच्या जातीसाठी नाही मेला. संतोष देशमुख बीडचा चेहरा झाला. बीड हा पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जातो. बीडचा इतिहास बघा. बीडमधला कधी काळी एकदा सोशलिस्ट निवडून आले होते, कधी एकेकाळी समाजवादी विचारांचे बबनराव ढाकणे निवडून आले होते, केशर काकी निवडून आल्या होत्या. अशा वेगवेगळ्या विचारांच्या वेगवेगळ्या जातीच्या लोकांनी बीडचं प्रतिनिधित्व केलं, पण त्याला जातीचा कधी स्पर्शच होऊ दिला नाही. माझ्यासारख्या गेले पस्तीस चाळीस वर्ष राजकारण जवळनं बघितलेल्या एका कार्यकर्त्याला हे पाहून दुःख होतं की महाराष्ट्रात जातीपाती कुठपर्यंत पोचल्या. वाल्मिक, त्याला तुम्ही वाल्मिक कशाला म्हणता? अरे तो वाल्या आहे. त्रेतायुगामध्ये त्रेतायुगामध्ये वाल्मिकी आले, म्हणजे वाल्याचा वाल्मिकी झाला, आणि कलयुगामध्ये वाल्मिकीचा वाल्या झाला. मी ऐकतो वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, वाल्या आहे तू. आता लोक मला इथनं फोन करतात, अहो साहेब तुम्ही वंजाऱ्याविरुद्ध बोलताय, अरे माणुसकी जिवंत आहे की नाही महाराष्ट्रात? मी एका माणसासाठी लढतोय. जो माणूस बीडचा खरा चेहरा दिसतोय त्याच्यात, तो स्वतःच्या जातीसाठी गेला नव्हता त्या गेटवरती. एका दलित वॉचमनला मारहाण झाली आणि त्या दलिताने हाक कोणाला दिली? संतोषला. आणि म्हणून संतोष तिथे गेला. हा बीडचा चेहरा आहे. तुम्हाला बघायचं आहे ना जातीचं? तू कुठे गेला संतोष? इथे रे. हा संतोष बांगर. बीडमधले किती जण याला ओळखतात? शिवराज बांगर किती जण ओळखता? ह्याच्यावर किती केसेस टाकल्या वाल्मिकने, वाल्याने? ह्याच्या खानदानाला हायकोर्टाशिवाय घरच नाही दुसरं. हा बीडमध्ये कमी असतो आणि हायकोर्टात जास्त असतो. हा वंजारी नाही. आता धस साहेबांनी जी नावं घेतली ते मर्डर झालेले काय नावं होती हो सगळ्यांची? आंधळे, राख, फड, कोण आहेत ते? सगळे वंजारी आहेत ना? मारणारे पण वंजारी आणि मेलेले पण वंजारी. बापू आंधळेच्या मर्डर केसमध्ये बबन गीतेचा काय संबंध होता?
असं आहे की या बीड जिल्ह्याचा सत्यानाश कोणी केला असेल तर इथल्या पोलीस प्रशासनाने आणि इथल्या पालकमंत्र्यांनी. आता तुमचा एस पी त्या बांगरला बोलवतो आणि सांगतो, तुम एक काम करो, जरा हमारे पास एक तक्रार दाखल करो. ह्याचा मला फोन आला, म्हटलं अरे वेडा की काय तू, तुझ्याकडनं आज तक्रार घेतील उद्या पलटी मारतील. जेव्हा यांची जबाबदारी आहे कारवाई करायची तेव्हा ते काहीच करत नाहीत. जर अशोक सोनवण्याची अॅट्रॉसिटी केस त्याच दिवशी दाखल झाली असती, त्याच दिवशी त्यांना अटक झाली असती तर संतोष मेलाच नसता. म्हणजे पोलिसांनी काहीच करायचं नाही. असं आहे की बबन गीते आणि तो आंधळ्याची मर्डर केस आहे, त्या आंधळ्याच्या आणि बबन गीतेच्या करडे मर्डर केसमध्ये पी आय कोण आहे? पी आय कोण आहे? महाजन. आणि केसमध्ये पी आय कोण आहे? वाल्मिक कराडला वाचवलं कोणी परळीमध्ये बापू आंधळेच्या मर्डर केसमध्ये? महाजननी. मग केस, एक मिनिट एक मिनिट, मला टप्प्याटप्प्याने जाऊ द्या, तुम्ही माझं भाषण करू नका प्लीज,
अभी आया देखो, अभी आया ऑडियो, ऑडियो अचानक में गया था सबका.
तुम्हाला प्लीज डिस्टर्ब करू नका, माझ्या एकही विचार माझ्या डोक्यात राहणार नाही.
जितने भी थे ना कैमरामैन, हाँ सबका गया था. हाँ.
मग तो महाजन चांगला माणूस आहे. अहो इथला एकही अधिकारी जर तुम्ही धनंजय मुंडेला न विचारता आणणार असाल नसाल तर कसं काय व्हायचं? धस साहेब एवढं घडा घसा फोडून सांगताय तीनशे ट्रक, कलेक्टरची काय हिंमत आहे बोलायची? धस साहेब कलेक्टरची अपॉइंटमेंटच तुम्हाला सगळं माहिती आहे. पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की संतोष मेल्यानंतर तुम्ही सगळे जमा झाले, त्याच्या आता त्याच्या आधी एकाच्याही तोंडात ब्र नाही निघाला. हा एवढा शांत कसा काय जिल्हा झाला? हा बंडखोरांचा जिल्हा आहे बीड. हा कायम महाराष्ट्राच्या राजकारणातली बंडखोरी जर कोणी बघितली असेल, राजकीय बंडखोरी, तर ती बीडमध्ये दिसली. पक्षाच्या पलीकडे जाऊन काम करणारे गोपीनाथ मुंडे ह्याच जिल्ह्याने दिले. समाजवादी विचारांचे बबनराव ढाकणे याच जिल्ह्याने दिले. केशर काकी जिल्ह्या क्षीरसागर ह्याच जिल्ह्याने दिले. असा जिल्हा नाना पाटील. आता मला सांगा हो, काय समजायचं की महाराष्ट्रातल्या संवेदना जिवंत आहेत की नाहीत? ह्या आमच्या ताईचं भविष्याचा कोणाला विचार आहे? आमच्या बहिणीचा पुसलं गेलेलं कुंकू कोणी परत आणून देणार आहे? आणि तरी आपण राजकारण करतोय.
कसलं राजकारण? अरे माणुसकी जिवंत ठेवा, माणुसकी. उद्या तुमचं घर जळेल, बघायला माणूस नाही येणार. कारण का प्रत्येक जण जर आपलंच बघायला लागला तर ह्याच्या पुढे कोण कोणाच्या मदतीला येणार नाही. आणि म्हणून मला जी एकी दिसते ना ती माणसांची दिसते, माणुसकाठी माणुसकीसाठी आलेल्या माणसांची. आणि अशीच एकी ठेवा. नेता कितीही मोठा असो, या जनतेच्या पुढे कोणीही टिकत नाही. हा झंझावत आहे. आज या बीडमधनं एक ठिणगी पडली आहे, ह्याचा लोक आंदोलनात बदल होईल. कुठल्याही नेत्याची ह्या जनतेला गरज नाही. वेळेत कारवाई झाली नाही तर महाराष्ट्रात आग लागल्याशिवाय राहणार नाही. मी आता येता येता वाचत होतो, एक कोचे नावाचे कोणी कलेक्टर होते का इथे? होते ना? त्या कोचेंनी एक इंटरव्ह्यू दिलाय, म्हणाले मी जेव्हा कलेक्टर होतो तेव्हा चोवीस तासांना एकदा तरी मारामारी व्हायची, दोन दिवसात एकदा तरी खून व्हायचा. पण सर्वात शॉकिंग काय ते म्हणाले की एका I S ऑफिसरची बदली झाली आणि त्याच्यानंतर तो गायब झाला, तो परत कधी महाराष्ट्रात दिसलाच नाही. रंजन मुखर्जी. पण म्हणजे हे किती धक्कादायक हो, एक कलेक्टर गायब होतो आणि महाराष्ट्राच्या शासनी पदरी कुठे नोंदच नाही. हे खरं आहे की नाही मला माहित नाही, पण मग त्या कोचेला बोलवा आणि त्याच्याकडे तक्रार घ्या. कारण कोचे कोणी आयरा गायरा माणूस नाहीये, तो या जिल्ह्याचा कलेक्टर होता, होते सॉरी मी अरे तुरे करत नाही कोणाला, तर ते कलेक्टर होते, त्यांना बोलून घ्या. आणि माझी आज प्रमुख मागणी आहे, या सगळे जेवढे अटक आरोपी आहेत ना सगळ्यांची नार्को टेस्ट घ्या आणि होऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी.
प्रॉब्लेम झाला ऑडिओचा, ऑडिओचा प्रॉब्लेम झाला, बोललो आता. आता ओके, ऑडिओ चेक कर.
काढा त्यांच्या तोंडातलं सत्य. हे असं निघणार नाही. कोणाची हिंमत नाही की यांना फटकावून ह्यांच्याकडनं काही काढून घ्यायची, वधवून घ्यायची, कोणाची हिंमत नाही. हा इस्पाई काय करेल हो? उद्या मुंबईत बसून धनुभाऊनी एक फोन केला, ए जरा ये इथे, हा जाणार नाही, हा जाणार की नाही, हात उचलून दाखवा सांगा बरं.
ते हलते ना,
मग काय कामाचं?
खाली जाऊन बसायचं ना.
म्हणजे मंत्रिमंडळात राहून हा डोळे दाखवणार, फक्त डोळ्याने इशारा केला ते संपली चौकशी. त्याच्यापेक्षा संतोषची चौकशी करू नका.
उगाच ह्या पोरीला आणि त्याच्या आईला आशा लावू नका की न्याय मिळेल. न्याय मिळणारच नसेल तर उघडपणाने सांगा, न्याय नाही मिळू शकत. पण केल्यासारखं दाखवायचं आणि करायचंच नाही. अपेक्षा भंगासारखं दुःख दुसरं कुठलंही नाही. अपेक्षा भंग करू नका महाराष्ट्राचा. काय बोलतात ते, काय त्या गोपीनाथ गडावरती महाराष्ट्रात म्हणाले कुठं असं होत नाही, फक्त काय बीडमध्ये होतं? अरे नाही झालं आमच्या ठाण्यामध्ये असा कधी इतका वाईट मर्डर. ज्या पद्धतीने मारलं, समोरचा माणूस व्हिडिओवरती बघतोय मर्डर कसा होतोय. अरे हा क्रूर कर्म आहे, क्रूर कर्मा रामन राघव आहे, रक्त पिपासू नरभक्षक आहे. आज महाराष्ट्राला त्याची ओळख पटली. एवढे दिवस आम्ही बोंबलत होतो की हे बीडमधलं थांबा, बीडमधलं थांबा. ते अंधारे, सुषमा अंधारे आज येणार होते, आल्या नाहीत. त्यांच्यावरती तीनशे सात दाखल केली. त्यांनी एक गुन्हा दाखल केलेला, तिच्यावर इतका तुका दबाव टाकला की तिला मागे घ्यावं लागलं गुन्हा. ह्यांनी कोणालाही सोडलेलं नाही. सगळे धंदे यांचे, मटक्याचे पण ह्यांचे, दारूचे पण ह्यांचे, सगळे धंदे यांचे. पण कोणी एक माणूस बोलायला तयार नाही. धस साहेब, मी सभागृहातही बोललो होतो आणि आजही बोलतोय, आका बिका काय नाही. आकाचा बाप कोण आहे? कोण आहे? अजून जरा जोरात सांगा. एवढी जनता सांगते तरी आपण नाव नाही घेत. अहो एवढ्या जनतेला माहिती आहे आकाचा बाप कोण आहे, तर त्याला मंत्रिमंडळात ठेवलाय कशाला? त्याला मंत्रिमंडळात पहिला आखला. लय शिव्या घालणारे फोन येतात मला. मला आज सगळ्यांना एक सांगायचं आहे. ए थांबा रे, मला एक सगळ्यांना सांगायचं आहे, मी जातीने वंजारी उभा आहे, पण माझ्या बहिणीचं कुंकू पुसलं गेलंय आणि जर मी शांत बसणार असेल तर मी वंजारी नाही. अन्याय सहन करणारा हा कष्टकरी वंजारी समाज नाही. माझा बाप बावीस वर्ष रेल्वे स्टेशनवर झोपलाय, त्यामुळे गरिबी, ऊसतोड वगैरे आम्हाला समजायला जाऊ नका. माझा बाप बावीस वर्ष रेल्वे स्टेशनवर झोपलाय. मी एका हमालाचा नातू आहे. अठरा विश्व म्हणजे अठरा विश्व दारिद्र्य होतं आमच्या घरात, पण लढण्याची तिथनंच हिंमत आली आणि म्हणून आज लढायला उभा राहिलो. हे जातपीत काही मध्ये येत नाही हो. कसली जात? आणि लढताना जातीचा विचारच करायचा नसतो. या भुसावळमध्ये मुसलमानावर हल्ला झाला.